श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं Swami Mauli या चॅनलवर स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आज तुम्हाला आपल्या चॅनलवर तारक मंत्राचं अनुष्ठान कसे करायचे, किती दिवसाचं आहे, अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ, तुम्ही किती दिवसाचं करू शकता, पण कसे करायचे आणि काय आहे नियम अटी ते आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर तारक मंत्र अनुष्ठान करायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तारक मंत्र म्हणजे काय, तारून घेणारा. प्रत्येक ओवीचा अर्थ तुम्ही समजून घेतला ना तर एक वेगळीच ऊर्जा उत्पन्न होते. अनुष्ठान अकरा किंवा एकवीस दिवसाचा अनुष्ठान करू शकतो. अनुष्ठान आपण करतो तेव्हा पाणी घ्यायचं आहे, कारण पाणी आकर्षित करायचे क्षमता जास्त असते, त्यामुळेच पाणी घ्यायचं. आपण जे मंत्र बोलतो ते मंत्र पाणीमध्ये आकर्षित होतात आणि तीर्थ बनतात. त्यामुळे तारक मंत्र हा तीर्थ कसा बनवायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणून कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ एंडपर्यंत बघा, जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि तुम्ही देखील घरामध्ये तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं आणि तीर्थ कसं बनवायचं त्याच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आपण सर्वात अगोदर आपलं जे देवघर आहे तिथे बसा, खाली चटई वगैरे अंथरा आणि त्यावर ब बसा, संकल्प करून घ्या. संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही किती दिवसाचं अनुष्ठान करणार आहे ते बोलायचं आहे. आता कोण अकरा दिवसाचं, एकवीस दिवसाचं, एकावन्न दिवसाचं, कोण एकशे आठ दिवसाचं अनुष्ठान करतं, तर तुम्ही किती दिवसाचं करायचं ते तुम्ही ठरवा आणि तसं संकल्प करा. तुम्ही घरीसुद्धा करू शकता किंवा मठामध्ये जाऊन तुम्ही खडीसाखर आणि नारळ मठामध्ये तुम्ही ठेवून तिथं संकल्प करून घरी येऊन तुम्ही तारक मंत्र चं जे अनुष्ठान आहे ते करू शकता. पण घरी केलेलं तरी चालेल. तर सर्वात अगोदर एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. उजवा हात ग्लासवर ठेवून आता तुम्ही किती दिवसाचं अनुष्ठान करणार आहे, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ, ते तुम्ही ठरवा आणि तसं बोलायचं आहे. आणि अकरा वेळा असेल तर अकरा वेळा सतत तारक मंत्र बोलायचं आहे अकरा वेळा.
कोणाचं एकवीस दि एकवीस दिवसाचं आहे ते एकवीस दिवस, कोणाचे एकावन्न, कोणाचे एकशे आठ. तर आता एकावन्न आणि एकशे आठ कसं आपण लक्षात ठेवू शकत नाही, तर एकशे आठ शेंगदाणे घेऊ शकता आणि ते शेंगदाणे काउंट करायचे, तसंसुद्धा करू शकता. तर ह्या प्रकारे तुम्ही पाण्याच्या ग्लासवर हात ठेवायचा आहे आणि सतत तारक मंत्र बोलायचा आहे अकरा वेळा किंवा एकवीस वेळा. तर असे केल्याने आपण जे पाणी ठेवलेलं आहे ते तारक मंत्राच्या जी शक्ती आहे त्या शक्तीने तीर्थ बनतं आणि ते तीर्थ आपण सर्व घरामध्ये आपण आपले जे सभ्य आहे, परिवार आहे त्यांना आपण देऊ शकतो. आणि तीर्थ कधी पण चांगले तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता. तुमचा धंदा, व्यवसाय, दुकान वगैरे असेल तिथे तुम्ही तीर्थ शिंपडू शकता. आणि त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की जे आपण तारक मंत्र चं अनुष्ठान करून तीर्थ बनवलेलं आहे तर ते कुठे वाया घालू नका. आणि जर तुम्हाला असं वाटलं की आता तीर्थ राहिले तर आपण पिऊ शकतो, पण कुठं वतून देऊ वगैरे नका. तर पाणी राहता कामा नाही, शॉर्टमध्ये हे सांगायचं आहे. आता तुम्ही दुसऱ्या प्र प्रकारे पण करू शकता. ग्लास घ्यायचे, उजवा हात ग्लासवर ठेवायचा आहे, दोन अगरबत्ती घ्यायची. अगरबत्ती अशी ठेवायची का जे अगरबत्तीचे जे विभूती आहे ती ग्लासमध्ये पडायला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र बोलून असे पण तीर्थ तयार करू शकता. तर हे दोन प्रकारे आपण तीर्थ करू शकतो तयार. तर मी ही सोपी पद्धत तुम्हाला सांगितली आहे आणि तारक मंत्र जेवढं तुम्ही बोलशाल ना तेवढे चांगले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरी संकल्प करून घरी तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. आता मी तुम्हाला सगळं सविस्तर तुम्हाला सांगितलेलं आहे. आता स्वामी महाराजांची सेवा जर कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवर आणि त्यांना माहीत नसेल तर मी सोप्या पद्धतीत सांगते. आता तुमच्याकडे फोटो नाही, फ्रेम नाही, काय नाही, पण आपल्या मुखामध्ये स्वामी महाराजांचं नाव असायला पाहिजे. तर सतत तारक मंत्र बोलायचं आहे. तारक मंत्र तुम्ही गुगलवर सर्च करू शकता, यूट्यूबवर पण तुम्हाला मिळू शकतो. एक पेपरमध्ये लिहून सतत बोलत राहा. स्वामी समर्थांचं नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर अनुष्ठान कसं करायचे तर मी इथं सांगितलं आहे. तर ह्या प्रकारे तुम्ही करू शकता अनुष्ठान. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, म्हणून जास्तीत जास्त प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचायला पाहिजे. आणि स्वामी महाराजांनी आपल्याला तारक मंत्र देऊन खूप मोठं म्हणजे गिफ्ट दिलेलं आहे. तर हे गिफ्ट आपण जपून ठेवायला पाहिजे. आणि जिथे ज्या बहिणी आहे, दादा आहे, संकटात आहे आणि त्यांना म्हणजे पुढं जायला मार्ग दिसत नाही, तर तशा व्यक्तींना आपला व्हिडिओ दाखवा किंवा ह्या सगळ्या गोष्टी शेअर करा, ज्याकरून त्यांचं जीवन पण चांगल्या प्रकारे चालू राहील आणि त्यांनासुद्धा फ्युचरमध्ये चांगली अचिव्हमेंट आहे, चांगले संस्कार आहे त्यांच्यापर्यंत पोचायला पाहिजे.
तर ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असल्यामुळे जास्तीत जास्त पुढे शेअर करावा. तर आपण जेवढे कर्म चांगलं ठेवू, आपण जेवढे चांगले लोकांसाठी वृत्ती ठेवू, तर देव आपलं कधीच वाईट करत नाही. आपण जेवढं मागतो त्याच्यापेक्षासुद्धा जास्त देतात, असे स्वामी महाराज आहे. स्वामी महाराजांसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही, हे गोष्टी लक्षात ठेवा आणि सतत स्वामी महाराजांचं नामस्मरण करत राहा. स्वस्थ राहा, मस्त राहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind, Shri Swami Samarth.